मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होती त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण उद्यायचं एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनुदिकून बांधकाम होतं आणि त्या पाण्या त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घराची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाहीये कळलं का गाड्या सगळ्या वाहून दिल्या पाहिजे आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही मग इन जर समजा या गोष्टीची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचं उत्साह झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही प्लॅनिंग काय मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतो आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पडतात काही बाबा तिथे काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असावी लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंग मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्ससमधनं या सगळ्या गोष्टींचा बरोबर होत जाणारी शहर हे थांबत नाहीये आज पुण्यासारखं शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाही येते पाच पाच शहर झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की वेगळी मुंबई झाली आहे पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी ही प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधन येणारी जी लोक आहेत त्याला फुकट घरं देत आहेत तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मागत आहेत याला काही सरकार झालं ना म्हणतात का आताच माझ्याकडे मुलगा आता आयुर्वेदाच्या संदर्भात आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशनच्या बाहेरच्या राज्यामधून मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागत राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली पदा पदा बदा बदा, बदा, बदा लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत महाराष्ट्र राज्य फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडले जे या राज्याचे मालक आहेत मला असं मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेलच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच ते मला असं वाटत हा राज्य सरकारचा विषय आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित की जबाबदारी आहे मला मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यामधनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर जे राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यात आपल्या राज्यात सोडा बाहेरच्या राज्यामधलं लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी अधिकाऱ्याचं निलंबन या सगळ्या प्रकरणात अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं आणि नंतर परत निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुम्हाला म्हणतं सगळं शांत होईल ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले मी काल गेलो त्यांच्या अंगावर एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करू काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांनाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतः लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये आता तुम्ही उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरा वीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका hmm. आहे hmm. आणि का शरद पवारांनी मागचा पूर्व पुण्याचा स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा काम करता होणार आहे का हे प्रश्न सुटणार बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सी काम करत असत बरोबर आणि काल म्हंटल्याप्रमाणे साधारणपणे माझे मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे अजून काहीतरी काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण आहेत या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या त्यांची एकत्र कधी बैठक होते का कोणीतरी यायचं पाईपलाईन झाल्याची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले व फुटपाथवाले येणार नवीन काही बसवायला हे सगळं चालू राहतं याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यात त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाही चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाहीत हे बघाशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे नाही मी परत तेच सांगतो ना आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठकाच होणार नसतील तर तेही बर्बाद होणार या शहराबद्दलचं फोन कायदा मी काल त्या भगिनीशी बोलत होतो मला त्यांचं कर त्यांचं हिम्मत त्याची की दोन तीन दिवस झाले त्यांचा मुलगा गेला आहे आणि त्या ज्या प्रकारे बोलत होत्या की माझा मुलगा गेलाय आता तो काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका माकेला कळू शकत असेल ते प्रशासनाला नाही कळत हे येऊन नुसते बसलेले आहेत इथे स्वतःच्या कोटचा पोळा गोळा गेलेला आहे कोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो, पोड़ हो, गेला तो, गेला तो तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोल होत्या मला खरंच आश्चर्य वाटलं काय एखादा प्रकल्प समजा आणायचा तर तो, तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तुम्ही आणत का नाही या बस आमच्या मनामध्ये आला आम्ही आता हा प्रकल्प करणार आहोत काय पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही आहे का त्याच्यामध्ये विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठून आभाळातून तुम्हाला आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवत आहे का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना किती नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लप्पाछप्पी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या तरी एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे काम करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही तुम्ही वारंवार टाउन प्लॅनिंगचा उल्लेख शहराचा मूळ प्रॉब्लेम हा अनऑर्गनाईजीज हा याचा आपण मुद्दा जरला तर एटिकाणी या शहरात मनसेची शहर वाढत असताना महाराष्ट्र नवनिर्माण राजकीय पक्ष म्हणून आणि तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा या सगळ्या प्रोसेसचा एक भाग राहिले मिळतो आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही नक्की कशा पद्धतीने या गोष्टी सगळ्या अभ्यास करणार आहात मला प्रश्न माझं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लॅन फक्त येत्या कामाने टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या दा वर्चा इतका गड़ी आप आप ले तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं विस्कटली आहे घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले हेमे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या पक्ष या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे टाऊन प्लॅनिंग हा जो विषय अजेंडा मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक ठिकाणी अर्थात त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं म्हणून मी तुम्हाला आपण टेस्टेच बोलतोय असं नाही काय वाटतं मला मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सी एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाहीये हे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण व्हायला हो वाहिलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे

असं नाही मुळात सरसकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यात सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे त्या कोर्शेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्यात त्याच्याबद्दल कोविच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी त्या पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये तो श्रीमंत कोणतरी कोर्श घेऊन गेला पण बातम्या त्याच्याच येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी दुसरा प्रश्न असा आहे की मराठीचा विषय आहे मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहे ते बाल भारतीने वापरले गेले त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मराठीचा मुद्दा उडला ते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिश शब्द यायला आहे मणिपूर होऊ शकतं विशेषतः मराठवाड्यात जो जातीवाद वाढलाय मराठा ओबीसी त्यांचं हे भाष्य तुम्ही पवारांना भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर मी हे पहिलं एक स्टेटमेंट वाचलं नाही पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही गोष्टी गंभीर घटना संभाजीनगर एका मुली आंतरजातीय गोवा किंवा चायु आवाने आणि त्यांनी मात्र आहे आजही आपण त्याच्यासाठी मकाशी या विषयावरती बोललो होतो आपल्याकडे या बारीक सारीक सारी गोष्टी आहेत तुम्हाला मगाय मगाशी काय melt तुम्हाला खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो गोटी गोष्टींमधलं असं ज्यावेला काही लोकांना वाटायला लागतं ज्यावेला फक्त काही गोष्ट उरलीच नसते तर मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट चालू तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात महाराण बिरणं लांबच राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उघारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलो आपण अत्यंत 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 दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्राचे चालू आहेत ना मी तुम्हाला सांगतो की माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीलच वेळ का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण तिला मनु कलुषित करण्यात जी सुरू आहे ते काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्राचं त्या दिवशी की त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल तर करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही या संदर्भात तरांगीय लोकांची फसवणूक करतायत का बोललो या सर्व जी बांधकाम आहे ती मारून टाकाव झालेली आहे विधानसभा निवडणुकांसाठी काही स्ट्रॅटर्जी स्ट्रॅटेजी आता सांगू सगळ्या गोष्टी जनाके जनांके बसवून करतात लोकांची मला वाटतं